मी गेली चाळीस वर्ष त्या ठिकाणी बघत आलो, पण मागची दहा वर्षाच्या इतिहासामध्ये मागच्या दहा वर्षाच्या इतिहासामध्ये हा कार्यकाळ मानवतेचा कार्यकाळ राहिला नाही, लोकांना जुळून ठेवण्याचा कार्यकाळ राहिला नाही. तर जशी कोंबड्यांची झुंज लावतात, कोंबड्यांचं झुंज लावतात, तशा रीतीने हा कालखंड झुंज लावणारा कार्यकाळ कार्यकाळ होता असं मी त्या ठिकाणी मानतोय. हिंदू मुसलमानांना लढवलं, अनेक मुसलमानांची असणारी कत्तल करण्यात आली, टी व्ही त्याचं व्हिडिओ करणं करण्यात आलं, दाखवण्यात आलं, एक दहशत निर्माण करण्यात आली. हिंदू मुसलमानाचा असणारा एक दहशतवाद आपल्याला दिसला. दुसरा दहशतवाद इथे असणारा मराठा ओबीसी आरक्षणावरनं आपल्याला दिसला. मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण दोघांना भिडवण्याचा भाग त्या ठिकाणी दिसला. वंचित बहुजन आघाडीने भूमिका शांततेची घेतली आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये शांतता निर्माण झाली अशी परिस्थिती आहे. आपण आदिवासी भागामध्ये गेलो तर आदिवासींना सुद्धा लढवण्याचा भाग झाला. मग ते नॉर्थ ईस्ट असेल, नॉर्थ ईस्ट असेल, आसाम आणि मणिपूर इथल्या असणारे ज्या ट्राईब्स आहेत त्यांच्या असणारे दंगली आपण असणारे बघितल्या. ऐंशी ऐंशी दिवस भारतातल्या जनतेला माहीत नव्हतं की तिथं युद्ध चाललंय, दोन जमातीमधलं असणारं युद्ध चाललंय याची माहितीसुद्धा नव्हती. परदेशातून माहिती जेव्हा यायला लागली तेव्हा हळूहळू इथलं सरकार बोलायला लागलं अशी परिस्थिती. यांनी कुठली एक संस्था ठेवली नाही. सुप्रीम कोर्ट घ्या, रिटायर्ड झालेले जज म्हणायला लागलेले आहेत की शासनाचा आमच्यावरती असणारा दबाव येतोय, शासनाचा आमच्यावरती असणारा दबाव आहे. मानवतेचं कार्यालय राहिलंच नाही, दबावाचं कार्यालय राहिलं अशी परिस्थिती आहे. इथे एकही असा वर्ग नाही की ज्याला आपल्याला म्हणता येईल की शांततेने तो असं म्हणेल की मी इथे सुखाने आणि समाधान आहे. कोविड नंतर आपण बघत असाल की दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं मोठं आंदोलन झालं. त्यांची मागणी काय होती की तुम्ही दर जूनमध्ये हमी भाव जाहीर करताय, चांगली गोष्ट आहे, हमी भाव जाहीर होतो, पण त्या हमी भाव शेतकऱ्याला मिळत नाही आणि म्हणून शेतकरी लाखच्या संख्येने दिल्लीमध्ये येऊन बसला, उन्हाळ्यात बसला, पावसाळ्यात बसला, थंडीमध्ये बसला आणि गरमीमध्ये सुद्धा बसला, अशी परिस्थिती आहे. तो काय म्हणत होता की तुम्ही हमी भाव तर देताच आहे, फक्त कायदा करा, त्याला कायद्याचा आधार द्या आणि कायद्याचा आधार दिला तर व्यापारी त्या हमी भावाच्या खाली विकणार नाही आणि आमची दुर्दशा होणार नाही, ही तो मागणी मागत होता. वर्षभर झालं तो आंदोलन करत होता, पण पंतप्रधानाला असं वाटलं नाही की आपण त्यांच्याबरोबर जाऊन बसावं. चव्वेचाळीस डिग्री टेम्परेचर आहे त्याच्यात तो बसलेला आहे, मायनस दोन डिग्री टेम्परेचर आहे दिल्लीचं त्याच्यात तो बसलेला आहे, पण या पंतप्रधानाला पांजर फुटलं नाही, पाझर फुटलं नाही की आपण त्यांच्याबरोबर बसावं. बाबा मी असताना घेतलेला निर्णयाचा पुनर्विचार करतो, मला वेळ द्या, हे सुद्धा म्हणायली ताकद ह्या पंतप्रधानाची नाही. मी या पंतप्रधानाकडे मानवता नाहीच, या पंतप्रधानाकडे मानवता नाहीच अशी परिस्थिती आहे. तुम्ही आंदोलन करा, काही करा, मी सांगेन तेच, त्याच्या पलीकडे काही नाही. म्हणजे हुकुमशाह, आम्ही जे म्हणत होतो की बा या देशामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून हुकुमशाह जन्माला येतोय, तो हीच हुकुमशाहाची पद्धत आहे, हे आपण लक्षात घ्या. तुम्हाला तुमचं स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं आहे का? आज ज्या पद्धतीने फिरताय त्या पद्धतीने फिरायचं आहे असं तुम्हाला ठेवायचं असेल तर आंधळकरांना मतदान द्या. तुम्हाला कैदी व्हायचं असेल आणि स्वतः स्वतःचं स्वातंत्र्य गमवायचं असेल, स्वतःचं स्वातंत्र्य गमवायचं असेल तर खुशाल बीजेपीला मतदान द्या, हे मी आपल्याला असताना सांगतोय. मध्यंतरी आपण बघत असाल सण आले, सणाच्या वेळेस आपण बघत असाल की याच्या अगोदर कुठल्या सरकारने महिलांनी कुठल्या साड्या नेसाव्या ही कधीच म्हटलं नाही. या दिवशी हा, त्या दिवशी तो, त्या दिवशी तो, असा प्रयोग झाला की न झाला? प्रयोग झाला की न झाला? तुम्ही लाजताय का? मी एकतर्फी भाषण नसं करत असतो, मी डायलॉग करत असतो. हा प्रयोग झाला की न?